तुझा बर्थडे कधी आहे?
Next month.
ओहो, किती तारखेला आहे?
Then
tenth मे. ओहो. चंदा.
बैठेंगे बैठेंगे करेंगे.
Good morning, welcome back to my new vlog. Fresh झाली आहे, रेडी झाली आहे आणि सकाळची बरीच कामं आटपून मी आत्ता निघाली आहे बाहेर. बाहेर यासाठी की काल तुम्ही बघितलं की दीप्तीचा बर्थडे होता, मी तिला काही सरप्राईज करू शकले नाही कारण की दुपारून मला शूटला जावं लागलं. सकाळी जो आपण आमरसपुरीचा घाट घातला होता त्यात माझा वेळ गेला आणि मला तिला केकने सरप्राईज करायचं होतं. सो आत्ता मी केक आणण्यासाठी निघालेली आहे. अजून तिला माहिती नाही आहे, ती याराला घेऊन खाली गेलेली आहे. ती येईपर्यंत मी पटकन बाहेर जाते आणि केक घेऊन येते. बघूया तिची रिॲक्शन काय असणार आहे. दहा मिनटं थांबावं लागणार आहे कारण काही त्यांच्याकडे फ्रेश केक अवेलेबल नाही आहे. सो मी त्यांना सांगितलं की फ्रेश केक बनवून द्या, ते फ्रेश केक बनवून देत आहेत. दहा मिनटं थांबावं लागेल. पाऊस येईल असं वाटतंय. सगळ्यात बोरिंग काय असतं तर वाट बघणं. वाट बघते मी आता. चला विचारूया झालंय का. दादा हुआ झालं म्हणतायत तरी बघू. चला, केक पॅक झालेला आहे. Thank you, they दो. Thank you, fresh cake बना के दिया इसलिए.
आराम से गिर जाएगा ना.
हाँ हाँ, नहीं, thank you.
गिर जाएगा थोड़ा सा.
माझ्या मते ना केकची वाट लागलेली आहे कारण गाडीवर थोडंसं स्पीड ब्रेकवर स्पीड ब्रेकरवर केक शेक झालेला आहे. आणि एक काम करते मी ना, मोठी बॅग आणली आहे, त्यात ते टाकून घेऊन जाते, म्हणजे तिला कळलं नाही पाहिजे ना. मिशन सक्सेस, यात तिला कळणार नाही की काय आणलंय. सो तिची रिॲक्शन बघायला एक्साइटेड आहे मी. बघूया काय भू करायचंय का याराला. हम्म, कुठे गेली रे यारा, कुठे गेली? गाणं हॅपी बर्थडे डिअर दीप्ती म्हण.
Happy birthday.
थांब थांब, तिला घेऊन ये ना आधी, तिला घेऊन ये. जा जा जा, चल म्हणा दीप्ती हॅपी बर्थडे. जा जा. या मला वाटलंच होतं.
सरप्राईज मला.
अरे अरे थांब, अरे हिने कट पण करून टाकलं.
थांब थांब थांब.
थांबा यारा, अरे
ती तिचाच बर्थडे, तिचाच बर्थडे. दादा पाहिजे होते.
दादा पाहिजे होते पण यारा काय केलं. आणि मला वाटलंच होतं हे स्पीड ब्रेकरवर असं होणार आहे म्हणून.
असू द्या, काय नाही काय नाही. एवढ्या प्रेमाने आणला तुम्ही.
आ, सगळं मेस झालं सगळं. शे, इतका सुंदर केक बनवून दिला होता त्याने. छोटूसा.
काय चालेल, ये थांब.
थांबा, आम्हाला कॅन्डल लावू द्या. तिला दमच पडे ना मी दाखवल्या बरोबर. हे काय कट पण झालं तो यारा.
याराने कट केला.
आता म्हण हॅपी बर्थडे. किती वेळची म्हणते हॅपी बर्थडे म्हण.
हॅपी बर्थडे मान, चल हॅपी बर्थडे मान.
हा चल. Happy birthday Deepti, happy birthday Deepti, happy birthday dear Deepti, happy birthday Deepti.
Thank you ताई.
<laughs> खा आता खा. खाण्यात इंटरेस्ट नाहीये, कट करण्यात नाही, खाण्यात इंटरेस्ट नाहीये.
अरे का
ये
तुला हॅपी करायचे? तिला किती आवड आहे बघा हिचं. कर हा, कर हॅपी बर्थडे कर. अरे हळू होते केकची काय करून
त्या केकची काय हालत झाली इतकं.
अरे काय
अरे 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 अरे
हे काय हॅपी टू you.
चला कट. नाही मला, अरे सॉरी यार, मी एवढ्या नवीन बनवून घेतला माहितीये त्याच्याकडनं.
बिचारी.
इतका छान होता, मला तेव्हाच ते घ्यावंसं वाटत होतं, पण म्हटलं जाऊ दे चल. हॅपी बर्थडे आयुष्य पण सगळं असाच मेळ झाला तो.
Thank you.
काय झालं ग यारा हे? हं? चला द्या मला. Thank you. वा वा वा, कसा काय होत नाही, जाऊ दे झालं.
बघा ताई, हा खूप छान, मला खूप आवडला. मी इतकी खुश झाली, मेणबत्ती पण लावू दिली नाही. आधी मी केक कटिंग करायला बसली यारासोबत. Thank you so much ताई.
अरे thank you काय त्या. व्हेरी गुड बेटा, व्हेरी नाईस.
Thank you.
पुढे वा वा.
Very good.
आता गाणं म्हण तिच्यासाठी, चल हॅपी बर्थडे टू you म्हण.
गाणं म्हण, हॅपी टू you गाणं म्हण. ती पूर्ण केकचे हे करून ठेव. बस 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 बस, ओके बस बस.
<laughs>
Thank you यार.
वा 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 वा.
ये
Thank you.
Thank you यारा.
अशा प्रकारे आमचा खराब झालेला केक घेऊन बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. कोणीच नव्हते यार, मी तरी काय करू, मी इतक्या घाईघाईत गेले. म्हटलं मी वाटच बघत होते ही संध्याकाळी गार्डनला घेऊन जाईल आणि तेव्हा मी हा ही संधी साधेल. So anyway, happy birthday, God bless you.
Thank you ताई.
हा, अशीच मोठी होत राहा.
हो हो.
ती आता सोडून जाणार आहे, खरं तर मी नाराज आहे तिच्यावर, पण ठीक आहे आता काय करणार. यारा पण तिच्याकडे खूप रुळली होती खरं तर, ती जाते त्याचं मला वाईट वाटतंय खूप एक तारखेला आता, पण एनिवे लक्षात राहशील तू माझ्या.
नाही, मी येणार, ताईला भेटत राहणार.
भेटणं वेगळं आणि रोज येणं वेगळं, हो की नाही? माझ्या याराला गरज आहे आता चांगल्या माणसांची. बट एनिवे चला, हॅपी बर्थडे वन्स अगेन. तुझा बर्थडे कधी आहे?
Next month.
ओ हो, किती तारखेला आहे?
Then.
Tenth मे. ओहो, काय करते? कोणाचा आहे तो चष्मा? कोणाचा? दीप्तीचा आहे. मग तुझे डोळे दुखतील ना, काढ ना ते. कसं करत होतीस तू? तोडशील तोडशील. हा नाही, हुशार आहे माझं बाळ, व्यवस्थित फोल्ड करून ठेवतं. हळू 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 हळू, खेळणीतला नाही येतो.
यारा ते काय आहे? चष्मा आहे की काय आहे? गोगल म्हणते.
अ हे काय? अ हे आ
R
हे ई हे ई.
E E.
दादा हाय उद्या.
दादा नसेल, मी असेल.
मग चला, एकटी जायचं रिसोर्टला. रिसोर्टला जाईल.
नाही नाही, जा जा. काय बर्थडे सेलिब्रेशन का? मॅडम रिसॉर्टला चाललेत नवऱ्याला घेऊन. वा वा, चांगलंय चांगलंय.
मिस्टर घेऊन चालले माझे मला.
वा वा वा, चांगलंय ना. चंदा
बैठेंगे बैठेंगे करेंगे
क्या बात है. चंदा रे चंदा रे कभी तो जमी पर आ, बैठेंगे बातें करेंगे, तुझको आते इधर लाज आए अगर, ओ तू बादल घने. वा, व्हेरी स्वीट. किती छान गाणं आलं बाळा तुला.
बाय कर.
चल यार, बाय.
Bye bye.
येते मी उद्या परवा येते. मग मला त्रास देऊ नको हा. छान छान दूध पी, टमटम खा, दुपारी जेव, झोप, मग मला सतवू नको.
उद्या सुट्टी.
ओके कोमल?
हो.
Okay, bye, miss you. आले बापरे.
सी you tomorrow म्हण. <laughs> Day after tomorrow. <laughs> Bye. जुनी माणसं म्हणायची वा आजचा दिवस कसा उद्याचा दिवस कसा माहिती नाही, त्यामुळे माहिती नाही यावर्षी आज ती आपल्या घरी आहे, उद्या ती कुठे असेल माहिती नाही. जेव्हा ती आपल्याकडे असते, जेव्हा की तीच नाही कुणी जेव्हा आपल्या आसपास असतं तेव्हा फक्त आनंदच देता आला तर द्यावा आपण. चला, खूप पुस्तकी झालं, खूप ज्ञान झालं, जास्त ज्ञान पाजळायच्या आत मी हा ब्लॉग संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय करा.
Bye.